एका युवकाला बासष्ट हजार रुपयांची फसवणूक. मी नोकमी अझीम हनीफ खान, राहणार मुकुंदनगर, ahmednagar आपणास ही तक्रार सादर करत आहे. श्री शिवाजी रावसाहेब पांजरकर, राहणार अरणगाव यांच्याशी माझे अनेक वर्षापासून वैयक्तिक व मैत्रीपूर्ण संबंध होते. त्यामुळे त्यांच्यावर माझा पूर्ण विश्वास होता. या विश्वासाच्या आधारे त्यांनी वेळोवेळी आर्थिक मदतीची विनंती केल्यावर मी त्यांना मदत करत होतो. सुमारे दोन ते तीन महिन्यापूर्वी मी त्यांना फोनपे या ऑनलाईन व्यवहार प्रणालीद्वारे बासष्ट हजार रुपये रक्कम ट्रान्सफर केली होती. या व्यवहारात साक्षीदार म्हणून खालील दोन व्यक्ती उपस्थित होते. एक म्हणजे श्री दानिश नसरुद्दीन शेख, द्वितीय श्री अर्शद आयुब शेख. काही काळानंतर मी वरील रक्कम परत मागितल्यानंतर श्री पांजरकर यांनी मला टाळण्यास सुरुवात केली. त्यांनी माझा मोबाईल क्रमांक ब्लॉक केला असून मी दुसऱ्या क्रमांकावरून संपर्क साधल्यास फोन कट करणे किंवा प्रतिसाद न देणे असे त्यांनी वर्तन केले. या प्रकारावरून मला समजले की त्यांनी माझी फसवणूक केली आहे. मी त्यांच्या पार्श्वभूमीची माहिती घेतली असता त्यांच्यावर याआधीही फसवणुकीसंबंधी गुन्हे दाखल असल्याचे निदर्शनास आले. तरी आपण कृपया या प्रकरणी श्री शिवाजी रावसाहेब पांजरकर यांच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा नोंदवून मला माझे बासष्ट हजार रुपये परत मिळवून देण्यासाठी योग्य ती कारवाई करावी अशी विनंती खान यांनी केली आहे.